महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या कोळीवाड्यात होळीचा उत्साह. उत्साही वातावरणात साजरी झाली धाकटी होळी. ठिकठिकाणच्या कोळीवाड्यात देखावे. रायगड जिल्ह्यात होलिका उत्सवाची धूम सुरू झाली आहे. विशेषतः कोळीवाड्यांमध्ये अनेक उत्साह पाहायला मिळतोय. रात्री ठिकठिकाणच्या कोळीवाड्यात होळ्या सजवण्यात आल्या होत्या. मुख्य होळीच्या आदल्या दिवशी धाकटी होळी साजरी करण्याची प्रथा आहे. महिलांनी सजून नटून होळीची मनोभावे पूजा अर्चा केली. नैवेद्य दाखवण्यात आला. महिला, पुरुष, लहान मुलं पारंपरिक वेशभूषा करून डीजेच्या तालावर नाचत होते. काही ठिकाणी देखावे साकारण्यात आले होते. यावेळच्या देखाव्यात छावा चित्रपटाची झलक पाहायला मिळाली. कोळीवाड्यातील होळीचा आनंद घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती.
होळी हा आमचा पारंपरिक सण आहे. अगदी पिढ्यानपिढ्या आमची होळी हा सण चालू साजरा करतो. आमची होळी नवसाला पावणारी आहे. प्रत्येक मुलं म्हणजे आमच्या इथल्या एरियातले मुलं आदल्या महिन्यात पालखीचा सण असते, पालखीला मॅची खेळतात. हे होलीकडे प्रार्थना करतो की होली माऊली आम्हाला पहिला नंबर मिळू दे. आणि ही आमची चौदावी ट्रॉफी पहिल्या नंबरची विनरची. हे आमची होळी अशी नवसाला पावते. आम्ही सगळे एकत्र येतो, खूप मजेने सण साजरा करतो. खूप प्रमाणात पुरणपोळी बनवतो एकत्र येऊन आणि सगळ्या पुरुष मंडळी, लेडीज मी रात्री बसून पुरणपोळी खाणार, एकदम म्हणजे अक्षरशः उत्साह साजरा करतो. पुन्हा रात्री जेवण एकत्र असते, सर्व एकत्र जेवणार, असा आमच्या प्रकारे आम्ही हा सण साजरा करतो.
कोळीवाड्यामध्ये खूप जल्लोषाने हा सण साजरा करतो आम्ही. लेडीज लोक पुरणपोळ्या, म्हणजे आपल्या ह- हवले मातेचा हा नैवेद्य आहे, पुरणपोळी बनवतो. सर्व वेगवेगळ्या प्रकारचं, सर्व वेगवेगळे सर्व बनवतात. आणि आमची हवले माता ही नवसाला पावणारी आहे, पिढ्याने पिढ्या नवसाला पावणारी आहे. आणि अ, अ, परत पुन्हा ज्याच्या म- म्हणजे ही आई नवसाला पावते ते दरवर्षी साड्या आणतात आमच्या आईला. जवळजवळ पन्नास एक साड्या आमच्या आईला होतात, त्याच्या आम्ही लिलाव पण करतो आणि म्हणजे आईचे म्हणून सर्व घेतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.